मुंबई सोलापूर या देशातल्या नवव्या वंदे भारत रेल्वेगाडीला पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या हिरवा झेंडा दाखवून रवाना करतील. ही गाडी सोलापूर जिल्ह्यातल्या सिद्धेश्वर, अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर आणि पुण्याजवळ आळंदी या तीर्थस्थळांना जोडणार आहे. याबाबत नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
ट्रेन चालू झाल्यामुळं लवकर लोक पण म्हणजे सोलापूरसाठी येणार आहेत. ज्या ट्रेनला दहा तास वेळ लागत होता ते सहा तासात लोक येतील आणि त्यामुळं आसपास जे तीर्थक्षेत्र आहेत, पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, तुळजापूर असेल, ह्या भागातील लोकांना पण सोय झाली की लवकर प्रवास करता येईल.
या ट्रेनचा फायदा असा आहे की सोल मुंबई ते सोलापूर या दरम्यान अंतर काटत असताना प्रवाशांना दहा तासाचा कालावधी घ्यावा लागत होता, पण या वंदे भारत ट्रेनमुळे अवघ्या सहा तासाचा हा प्रवास होणार आहे. या रेल्वेचे आम्ही प्रथमतः स्वागत करतो. यासह सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हा असेल किंवा छोटे मोठे शेजारचे राज्य असतील, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, याचा फायदा तेथील लोकांना होणार आहे व मुंबई ते पंढरपूर येणाऱ्या नागरिकांचे, व्यापाऱ्यांची संख्या या त्यातून मोठ्या प्रमाणात वाढ वाढणार आहे.
की जी नवीन एक्सप्रेस सुरू होणार आहे वंदे भारतच्या माध्यमातून, की जे पुणे ते सोलापूर आणि मुंबई ते सोलापूर होणार आहे, परंतु पुणे ते सोलापूरच्या लोकांना व्यापाराच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ही फार सोयीस्कर होणार आहे. कारण की साडेतीन तासामध्ये जर ती पुणे ते सोलापूर गेली तर आपल्या इकडे शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक आणि व्यावसायिक हे फार मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल.
आत्ताच काही दिवसापूर्वी न्यूज बघितली की माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे मुंबई ते सोलापूर आणि मुंबई ते शिर्डी अशा दोन वंदे भारत सुरू करणार आहेत. खरंच हे खरंच गर्वाची गोष्ट आहे. तसं बघायला गेलं तर गेली वीस वर्ष प्रवास करतोय मी, कधी वाटले नव्हतं की अशी सुसज्ज अशी ट्रेन कधी म्हणजे पुणे किंवा मुंबई ते सोलापूर दरम्यान सुरू होऊ शकते. खरंच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय रेल्वे खरोखरच उत्तरोत्तर प्रगतीच करत चाललेली आहे. तर सोलापूरसाठी पुणे ते सोलापूर प्रवास करायचा झाला जवळपास सहा ते सात तास लागून जातात किंवा ट्रेनने जरी गेलं तरी कमीत कमी पाच तास लागतात. पण वंदे भारत या ट्रेनमुळे मुंबई ते सोलापूर हे अंतर जवळपास साडेसात तासावर येऊन ठेपत आहे, ज्याचा फायदा सामान्य प्रवासी वर्गाला होऊ शकतो, त्याचा फायदा असाच काही व्यापारी वर्गालाही त्याचा फायदा होऊ शकतो.
सोलापूर हे शहर हैदराबादच्या टोकाला आणि महाराष्ट्राच्या एका बाजूला असलेलं शहर असल्यामुळे तिकडे जाण्यासाठी पुण्यावरून काय किंवा मुंबईवरून काय खूप अडचणीचा प्रवास असायचा. रस्ते जरी रुंद झालेले असले तरी रस्त्यावरचं अंतर जास्त असल्यामुळे आणि ट्रॅफिकमुळे प्रवास हा थोडासा खडतरच वाटायचा. वंदे भारत एक्सप्रेस ही कमी वेळेत आणि आरामदायी जाणारी एक्सप्रेस असल्यामुळे प्रवाशांना, खास करून सोलापूरवासियांना, पुणेवासियांना याचा चांगला लाभ होणार आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा चांगला निर्णय घेतलेला आहे आणि जितकं रस्त्यावरचा ताण कमी होईल तितके अपघात देखील कमी होतील आणि आरामदायी प्रवास हवा असेल तर रेल्वेला अर्थातच पर्याय नाही.